लायसन. नेक्स्ट बघा, अल्फा आणलेली तुमच्यासाठी 2021ची.
ही ॲपसारखी गाडी आहे.
ॲपे सारखी, ॲपेच्या अगोदरची गाडी.
अच्छा,
लय मार्केट होतं याला अगोदर, आता ते ॲपेने घेतला आणि गेली.
काय सांगता? हां,
हे अल्फा आहे, 2021ची गाडी, 2,20,000 रुपये ऑफर आहे.
काय डिटेल सांग
याच्यावर लोन नाही होत, ॲपेवर होतं, याच्यावर नाही होत.
तुला? कॅश कॅश करणं तर 2000
कॅश करावा लागेल. 2021ची गाडी आहे.
2021ची गाडी आहे. ऑफर किती?
ऑफर 2.20.
2.20. त्याच्यामध्ये कमी वगैरे होऊन तर फायनल फायनल भाऊ तुम्ही किती सोडणार आहे गाडी?
कमी जास्त करू. 1,80,000 रुपयामध्ये फायनल देऊन टाकू.
1,80,000 रुपये तुम्ही फायनल ही गाडी सोड.
नाव करायला वेगळं लागेल तुम्हाला आणि कमिशन 5,000 रुपये वेगळा लागणार.
अच्छा, नावावर करायचे पैसे आणि कमिशन वगैरे लागेल.
हो, 80,000 रुपये गाडी फिट देऊन टाकू.
बाकी 1,80,000 रुपयामध्ये डन. इथं येऊन जर एखादं म्हणलं की भाऊ आम्हाला 1.5 लाखात द्या, 1,70,000मध्ये द्या, तर मग कसं?
तर मालकाचे बोलणं करून देऊ आपण.
ओके ओके,
झालं तर आमचं काही नाही, घेतल्या.
बरोबर. नेक्स्ट.
नेक्स्ट आहे टाटा एस आहे. टाटा एस ST मॉडेलमध्ये आलेली तुमच्यासाठी. 2017चा मॉडेल राहणार आहे. पेपर क्लिअर भेटणार आहे. ऑफर 3.5 लाख रुपये राहणार आहे.
3.5 लाख.
हो, कंडिशन गुड कंडिशन भेटणार आहे.
कंडिशन वगैरे कशी?
इंजन पण चांगलं आहे याचा, काय हरकत नाही.
किती द्यायची?
फक्त 60,000 रुपये द्या याला.
60,000.
हो, जबरदस्त गाडी, 60,000 रुपयामध्ये गाडी घेऊन जाऊ शकता तुम्ही.
जबरदस्त गाडी.
बाकीचं लोन.
तर भाऊ आता जे कोणी व्हिडिओ वगैरे पाहत असेल त्याला जर फोटो वगैरे लागले तर कसं करायचं?
तुम्ही आम्हाला कॉल करा, गाडीचे नंबर सांगा, आम्ही फोटो टाकून देऊ. नेक्स्ट बघा, 2020ची, 20-21ची गाडी आहे. 20चा रजिस्ट्रेशन आहे आणि 21चा पासिंग आहे. 2020-21ची गाडी आहे. पेपर याचे पण क्लिअर भेटणार आहे. ऑफर फक्त 4.5 लाख रुपये.
4.5 लाख.
हो, बसल्यानंतर कमी जास्त करू.
पेपर वगैरे
पेपर सगळं क्लिअर भेटणार आपल्याला.
म्हणजे जेवढ्या काही गाड्या सगळ्या
सगळे पेपर क्लिअर भेटणार. ड्यू पेपरमध्ये कोणतीही गाडी देत नाही आम्ही, सगळे क्लिअर.
हो. नेक्स्ट.
नेक्स्ट आहे बघा, बडा दोस्त i4 आणलेला आहे तुमच्यासाठी.
बडा दोस्त.
लय डिमांड आहे याला.
काय सांगता?
2022चं मॉडेल आहे. नाही, 8 लाख रुपये ऑफर याचे.
8 लाख रुपये.
पेपर क्लिअर राहणार याचे पण.
2022, 8 लाख रुपये ऑफर.
हो, कमी जास्त करू.
भाऊ किती चालली असेल ही गाडी?
ही गाडी फक्त बघा 36,000 का काहीतरी चाललेली आहे. हो,
36,000च्या आसपास चालली. लोन होतं की
लोन पण करून देऊ, 80% लोन करून देऊ.
80%?
हो, 50-60 हजार रुपये फक्त.
म्हणजे भरायची किती? 50-60 हजार.
ही मोठी गाडीला पण म्हणते मी. हा ठीक.
हो.
हे 2018ची अशोक लिलंड आहे.
2018. काय?
हां, 4 बोल्टी. पेपर याचे पण क्लिअर भेटणार आहे. ऑफर फक्त 5.5 लाख रुपये.
2000, 5.5 लाख ऑफर.
18ची गाडी आहे. हो, 5.5 लाख रुपये ऑफर आहे.
त्याच्यात कमी होईल.
हो, 40 ते 50 हजार रुपये.
किती घेऊन यायची? 40-50 हजार रुपये.
हो, फक्त घेऊन या आणि घेऊन जा.
जबरदस्त. नेक्स्ट.
नेक्स्ट बघा, 2021ची गाडी आणलेली आहे. अशोक लिलंड दोस्त LS model आहे, 4 बोल्टी.
LS आहे.
हो, LS model.
काय सांगता?
याच्या ऑफर बघा, 7 लाख रुपये ऑफर आहे. बसल्यानंतर कमी जास्त करू.
किती द्यायची?
फक्त 50,000 रुपये द्या आणि ही गाडी घेऊन जा.
अशोक लिलँड 2000.
दोस्त LS model, 21चा मॉडल.
नेक्स्ट बघा, 2018ची डोस प्लस LS model, 5 बोल्टी, 5.5 लाख रुपये असणार आहे.
5 बोल्टी का? चार बोल्टी होती का?
ती 4 बोल्टी, ही 5 बोल्टी आहे.
काय सांगता?
याचे 5.5 लाख रुपये, पेपर क्लिअर भेटणार.
2000
2018चा मॉडेल आहे, BS4मध्ये आहे.
BS4मध्ये गाडी.
हो, कंडिशन व्हेरी गुड कंडिशनमध्ये ही पण.
कंडिशन वगैरे हो?
चारी टायर याचे 80%मध्ये आहे समजा.
80%.
हो,
तिला किती भरायची?
फक्त 50 ते 60 हजार रुपये.
50-60.
लहान गाडी कोणतीही घ्या, फक्त 50 ते 60 हजार रुपये भरा आणि गाडी घेऊन जा, बाकीचं लोन करून देऊ. ही mega XL, zero down payment, zero down payment.
Zero down payment. असं का भाऊ, झिरो डाऊन पेमेंटमध्ये कसं काय?
अरे ती लय भारी गाडी आमची.
2000
2018चा मॉडेल आहे.
Mega XL, Tata mega XL
हां, 3,11,000 रुपये ऑफर आहे, कमी जास्त करू बसल्यानंतर.
आणि zero down payment.
Zero down payment, ऑल महाराष्ट्र, फक्त लायसन असलं पाहिजे.
लोकलसाठी का ऑल महाराष्ट्रासाठी? म्हणजे लायसन का?
हो, TRचं लायसन असलं पाहिजे.
म्हणजे महाराष्ट्रामधून कुठून असो, त्याला झिरो डाऊन पेमेंटमध्ये तुम्ही ही गाडी काढून देणार.
हो, देऊ शकतो आपण.
नेक्स्ट. त्याचा ऑफर सांगितलं?
3,11,000 रुपये.
3,11,000.
हो. हे बघा, 2020ची गाडी MS 20मध्ये, औरंगाबाद पासिंगमध्ये, खानदानी औरंगाबाद आहे.
ठीक आहे.
हो, 2020ची गाडी आहे, 6.5 लाख रुपये ऑफर आहे.
6.5 लाख रुपये.
निगोशिएबल करून देऊ तुम्हाला बसल्यानंतर. पेपर ह्याचे पण क्लिअर भेटणार आहे.
किती होईल?
फक्त 50-60 हजार रुपये.
50-60 हजार.
हो.
कंडिशन?
कंडिशन व्हेरी गुड कंडिशनमध्ये गाडी आहे.
नेक्स्ट.
नेक्स्ट बघा, मेगा एक्सेल आहे. ही पण मेगा एक्सेल आहे, 2017ची गाडी आहे. 2.5 लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त करू.
2.5 लाख रुपये, 2017.
हो, 17ची गाडी.
भाऊ, 2000 2.5 लाख.
हे बघा, हे मेगा एक्सेलमध्ये लय प्रॉब्लेम येत होता आपल्याला, तर म्हणून आपण काय करा, इंजन चेंज करून टाकला याचा. टाटा एसचा इंजन आहे याला, मेगा एक्सेलचा नाही.
टाटा एस. अच्छा.
काही धोकाधडी नाही, फक्त तुम्हाला सांगून देतो मी.
हां.
टाटा एसचं इंजन आहे, लय भारी इंजन टाकलेलं याला BS4चा.
गाडी एकदम
गाडी एकदम कंडिशनमध्ये भेटणार आहे.
लोन वगैरे होतं की?
लोन पण करून देऊन तुम्हाला.
किती द्यायचे?
फक्त 40-50 हजार रुपये.
40-50.
हो.
नेक्स्ट.
नेक्स्ट बघा, 2019ची टाटा एस गोल्ड. ही गोल्ड लाईटमध्ये, ती चॉकन लाईटमध्ये होती.
अच्छा.
हे 2019ची गाडी आहे, 4.25 ऑफर आहे, बसल्यानंतर कमी जास्त करू. पेपर ह्याचे पण क्लिअर भेटणार आहे.
पेपर वगैरे क्लिअर?
हो.
कंडिशन कशी आहे?
कंडिशन व्हेरी गुड कंडिशनमध्ये, 19ची गाडी आहे.
2019 टाटा.
फर्स्ट ओनर गाडी भेटणार आहे.
ऑफर काय दिलं ऑफर?
4.25.
4.25, त्याच्यात कमी होईल?
कमी जास्त करू.
लोन पण होतं?
लोन पण करून देऊ.
किती द्यायचे?
फक्त 50-60 हजार रुपये भरा. नेक्स्ट बघा, बोलेरो पिकअप 2018चे मॉडेल आहे. 1.5 भेटणार आहे तुम्हाला, फक्त 50,000 रुपये डाऊन पेमेंट.
50,000 रुपये डाऊन.
फक्त 50,000 रुपये आणा आणि 1.5 घेऊन जा.
2000
2018चं मॉडेल आहे, BS4मध्ये.
सेन्सर आहे की?
हो, सेन्सर येणार आहे.
नेक्स्ट.
7.5 लाख रुपये ऑफर याची.
7.5 लाख ऑफर आहे.
हो.
नेक्स्ट आहे 2022ची गाडी आहे, 1.7 extra long, MH 20 पासिंगमध्ये.
2022.
2022चा मॉडेल आहे.
काय डिटेल राहणार?
9 लाख रुपये ऑफर राहणार आहे, बसल्यानंतर कमी जास्त करू.
9 लाख रुपये ऑफर दिलेला आहे.
हो. 22ची गाडी आहे.
2022ची गाडी, लोन वगैरे होतं?
लोन वगैरे सगळं करून देऊ.
किती डाऊन पेमेंट द्यावं लागेल?
फक्त 50 ते 60 हजार रुपये आणा आणि ही गाडी घेऊन जा.
MH 20.
MH 20मधली.
2022.
2022.
टायर वगैरे कशी आहे भाऊ गाडी?
टायर मागचे दोन बटन आहे, पुढचे 80%मध्ये आहे.
नेक्स्ट.
नेक्स्ट बघा, 2015ची गाडी, मॅक्सी ट्रक प्लस. साधी गाडी पाहिजे होती लोकांना, तर आपण ते पण आणली त्यांच्यासाठी.
सेन्सरवाली नाही का?
नाही, सेन्सर नाही, साधी गाडी आहे.
काय सांगता?
याचे फक्त 5 लाख रुपये ऑफर आहे, बसल्यानंतर कमी जास्त करू.
5 लाख रुपये.
हो.
लोन वगैरे होतं?
लोन वगैरे सगळं करून देऊ. 50 ते 60 हजार रुपये डाऊन पेमेंट भरा बना आणि ही गाडी घेऊन जा.
नेक्स्ट.
ओके. नेक्स्ट आहे इंट्रा V30. याला मार्केटमध्ये लय डिमांड आहे.
काय?
मंडीची गाडी.
कोणती?
ही मंडीची गाडी म्हणलं.
मंडी मंडी.
V30, intra V30ला लोकांची रिक्वेस्ट होती, भाऊ आम्हाला V30 पाहिजे म्हणून, ते पण आणलं आपण V30.
काय सांग?
2022चं मॉडेल आहे, 7,25,000 रुपये ऑफर आहे, बसल्यानंतर कमी जास्त करू.
7,25,000 ऑफर.
7,25,000 रुपये.
बैठकीत कमी होऊन जाईल.
कमी जास्त करू.
लोन वगैरे होतं का?
सगळं करून देऊ.
किती भरायचे?
फक्त 50 ते 60 हजार रुपये भरा.
50-60 हजार.
हो.
भाऊ, छोट्या गाड्या जर लोनसाठी अप्लाय केलं तर किती दिवसात लोन होतं?
आपल्याला 3 ते 4 दिवस लागते आपल्याला.
3 ते 4, म्हणजे सपोज 5 दिवसाच्या आत लोन वगैरे होऊन क्लिअर होऊन जातं.
हो. हो हो. तुम्ही कुठले असा, नांदेड, परभणी, हिंगोली, मानवत, कुठले आता तुमच्या इकडं लोन मारून देऊ. हे ॲपे बघा, 2020चा मॉडेल.
काय सांगता?
21चं मॉडेल आहे. आता काम चालू आहे, पण सध्या तुम्हाला दाखवून देतो मी. 2021चा मॉडेल असणार आहे, 2 लाख रुपये ऑफर राहणार आहे, बसल्यानंतर कमी जास्त करू.
काय काम काय बाकी आहे त्याचं?
नाही, थोडेफार ते काय येताना भेटली ती थोडीशी.
वायरिंग गिरिंग का?
हो.
नेक्स्ट.
नेक्स्ट आहे टाटा झिप, साधी गाडी, 2013ची गाडी आणि 1.5 लाख रुपये ऑफर आहे, बसल्यानंतर कमी जास्त करू. याच्यावर लोन होणार नाही, पेपर क्लिअर भेटणार, कॅश कॅश.
तर भाऊ, फायनल किती सोडणार?
फायनल फायनल 1,20,000मध्ये देऊन टाकू.
2000
13ची गाडी.
13ची गाडी, Tata S zip.
Tata zip.
Next.
Next आहे 1.3, 2018ची गाडी.
काय सांगता?
काहीसे बघा, 7,11,000 रुपये ऑफर आहे, बसल्यानंतर कमी जास्त करू. पेपर याचे पण क्लिअर भेटणार आहे, टायरा कंडिशनमध्ये.
कोणतं मॉडेल आहे बोल?
2018चं 1.3.
1.3.
हो.
टायर कसे?
टायर कंडिशनमध्ये सगळे चारी.
काय दिलं ऑफर?
7,11,000 रुपये.
कमी होईल?
कमी जास्त करू.
किती द्यायचे?
फक्त 50 ते 60 हजार रुपये डाऊन पेमेंट.
तो
जित्तो प्लस ही 2023चा गाडी आणलेली तुमच्यासाठी.
2023 मॉडेलची गाडी आहे.
हो.
काय सांगता?
ह्याचं बघा, 4.5 लाख रुपये ऑफर आहे, बसल्यानंतर कमी जास्त करू.
4.5 लाख ऑफर आहे.
हो.
बैठकीत कमी होईल?
कमी जास्त करू.
लोन किती होतं?
हे लोन 80% मारून याच्यावर, 50 ते 60 हजार रुपये डाऊन पेमेंट.
50-60 हजार रुपये भरायचे.
हो.
16 कुठले म्हणले?
आम्ही 16 नगर पासिंग आहे ना.
नगर बस.
अहमदनगर.
हे बघा, 2018 16ची गाडी आहे. लय लोकांची रिक्वेस्ट होती, भाऊ 2016ची गाडी आणून द्या आम्हाला, साधी गाडी पाहिजे अशोक लेलंडमध्ये चार बोल्टी. हे त्यांच्यासाठी ते पण उपलब्ध केली आपण. 2016ची गाडी आहे, 4.5 लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त करू त्याच्यामध्ये पण. लोन पण करून देऊ 80%.
50-60 हजार.
50-60 हजार रुपये डाऊन पेमेंट. हे 2023ची गाडी आहे.
बाजीगर.
बाजीगर, आपलीच गाडी. 20, औरंगाबाद पासिंग, खानदानी औरंगाबाद. याला झिरो डाऊन पेमेंट देऊन टाकू.
झिरो डाऊन.
फक्त औरंगाबादचा कस्टमर आला तर त्यालाच झिरो झिरो डाऊन पेमेंट. बाहेरचा असला तर 50-60 हजार.
50-60 हजार.
हो.
ऑल महाराष्ट्रासाठी 50-60 हजार आणि लोकल छत्रपती संभाजीनगर, औरंगाबादसाठी झिरो डाऊन पेमेंट.
हो, बरोबर.
ओके, टायर वगैरे कसे आहे?
टायर बघा, कंडिशनमध्ये आहे सगळे.
2000 कधीची म्हटलं तुम्ही?
23.
23 मॉडेल.
12 महिना.
ऑफर काय?
ऑफर फक्त साडेसात, नाही, हा 7.5 लाख रुपये.
त्याच्यात कमी होईल?
हो.
नेक्स्ट.
नेक्स्ट आहे बघा, 1.3 आपल्याकडं.
हो भैया, थोडा
हे 2021चा मॉडेल आहे, 2000, 1.3.
1.3 म्हणता का?
रेग्युलर मॉडेल आहे.
रेग्युलर.
हे हा, ही लाकडी बॉडीमध्ये राहणार आहे. मंडी बॉडी म्हणजे.
लाकडी बॉडी म्हणजे कसं?
मंडी राहते, मंडीला चालती, हवा पास होईल.
काय डिटेल?
याची 8.5 लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त करू बसल्यानंतर.
2000 मॉडेल.
21चा मॉडेल आहे. हो.
लोन होतं की?
लोन पण करून देऊ, 80% लोन मारून देऊ याच्यावर.
50,000 किती?
50,000 रुपये डाऊन पेमेंट, बाकीचं लोन करून देऊ. हे 1.7 आहे बघा, 2022चा मॉडेल आहे, एक्स्ट्रा.